शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कापूस उत्पादकांना हेक्टरी 5,000ची मदत सरकार देणार. एकूण 4,194 कोटीची मदत. राज्य सरकारने सोमवारी एक आदेश काढून 2023च्या खरीप हंगामात कापूस सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपयाची मदत दिली जाणार आहे. नमोचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसोबतच जमा करण्यात येणार आहे. म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता एकाच वेळेस जमा करण्यात येणार आहे. खरीप हंगामात 7,150 कोटी विमा भरपाई मंजूर. आतापर्यंत 3,965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. उर्वरित रक्कम लवकरच होणार वाटप. खरीप हंगाम 2023मध्ये नुकसान झालेल्या पिकासाठी नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना अंतर्गत तब्बल 7,149 कोटी रुपये विमा भरपाई दिली जाणार आहे. यापैकी 3,965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले आहेत. आता उर्वरित पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे काम सुरू केलेले आहे.